नमस्कार मित्र, आज इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस आपल्याला जर करायची असेल तर त्यासाठी आपल्याला सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करावी लागते. म्हणून तुमच्यासाठी मी आज अतिशय सोपे आणि नेहमी आपल्याला आवश्यक असणारे जवळपास सेवन्टी फाईव्ह इंग्लिशचे सेंटेन्सेस आणलेले आहेत की जे मराठीमध्ये जे असतात ते इंग्लिशमध्ये कसे बोलायचे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि हे जे सेंटेन्सेस आहेत ते अतिशय सोपे आहेत, थोडेसे नाविन्यपूर्ण आहेत, तर म्हणून कुठेही जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्र, सबस्क्राईब तर कराच, परंतु हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि याच्यामध्ये कॉमेंट देखील करायला विसरू नका. तर बघूया आपण की नेमके असे कोणते वाक्य आहेत की जे आपल्याला या ठिकाणी आज शिकायचे आहेत. तर बघूया, पहिले जे वाक्य आहेत, पहिलं वाक्य आहे किती उंच हे वाक्य आहे. मी तुम्हाला तिन्ही पण वाक्य दाखव, या स्लाईडमध्ये मी तुम्हाला तीन वाक्य देणार दाखवणार आहे. यात साईडमध्ये तिन्ही वाक्य बघा तुम्ही. किती उंच अशा प्रकारचं वाक्य आहे. तर हे वाक्य कशा प्रकारचे आहेत? तर मित्र, हे वाक्य एक्सक्लामेटरी सेंटेन्सेसचे आहेत. याला काय म्हणतात? Exclamatory Sentences म्हणजे उद्गारवाचक वाक्य आहेत हे तिन्ही पण. आता हे उद्गारवाचक वाक्य कसे असतात की जेव्हा आपण एखादी आपल्याला भावना व्यक्त करायची किंवा आपल्याला भीती व्यक्त करायची किंवा भाव व्यक्त करायचा आहे, अशा वेळेस आपल्या तोंडून अचानक जे व्यक्त वाक्य व्यक्त होतात, शब्द व्यक्त होतात, अशा वाक्यांना आपण उद्गारवाचक वाक्य म्हणतो, उद्गारवाचक शब्द म्हणतो. तर बघा या ठिकाणी तीन तुम्हाला या ठिकाणी वाक्य दिलेत. समजा तुम्ही एखादी उंच बिल्डिंग बघितली, त्यावेळेस तुमच्या तोंडातून आपसुकपणे एक शब्द निघतो, किती उंच, बरोबर आहे, असा शब्द निघतो, किती उंच. तर मग हे जे वाक्य आहे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर काय म्हणावं लागेल? How tall. काय म्हणावं लागेल? How tall. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला फार दुःखदायक दिसली, दुःखद दिसली, सॅड दिसली, तर तुम्हाला काय वाक्य बोलावं लागेल? How sad. काय बोलावं लागेल? How sad. किंवा एखादं सुंदर निसर्गचित्र तुम्ही बघितलं किंवा सीन बघितला त्यावेळेस तुम्ही काय म्हणाल? How beautiful. काय म्हणाल? How beautiful. अशा प्रकारचे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये बोलावे लागतात मित्र. हे तीन वाक्य समजले. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी सगळे तिन्ही पण वाक्य मी हाऊने सुरू केलेत, तर हेच वाक्य व्हॉटने पण सुरू करता येतात, हे लक्षात ठेवा. हेच वाक्य व्हॉटने पण सुरू करता येतात, परंतु जेव्हा आपल्याला व्हॉट म्हणायचं आहे तेव्हा हे जे आपण ॲडजेक्टिव्ह वापरलेत, जसं की how beautiful, तर what beautiful आपल्याला म्हणता येईल का? तर येस म्हणता येईल, परंतु जे ब्युटिफुल आहे त्याचा उल्लेख करावा लागेल. काय ब्युटिफुल दिसलं?
पिक्चर दिसला, चित्र दिसलं समजा, तर मग काय म्हणावं लागेल? What a beautiful picture असं म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? What a beautiful picture असं म्हणावं लागेल. किंवा तुम्हाला how tall आपण काय म्हणलो होतो? बिल्डिंग म्हणलो होतो. आता तुम्हाला पुढे बिल्डिंगचा जर उल्लेख करायचा असेल तर हाऊ ने म्हणता येणार नाही वाक्य. काय म्हणावं लागेल? What a tall building असं वाक्य इंग्लिशमध्ये म्हणावं लागेल. आता अजून एक तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोनच शब्द आहेत आणि तुम्ही वाक्य का म्हणताय? तर मित्र हो, इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये कोणत्याही भाषेमध्ये वाक्य हे दोन शब्दाचंही असू शकतं, एक शब्दाचंही असू शकतं किंवा अनंत शब्दाचंही वाक्य असू शकतं. म्हणून हे दोन शब्दाचं आहे, एक शब्दाचं पण वाक्य असू शकतं. आपण वाक्य पाहतोय तर मला असं वाटतंय आपण इथं वाक्य सहा बघितलेले आहेत. पुढे बघूयात आपण अशाच प्रकारचे वाक्य जे की उद्गारवाचक वाक्य आहेत. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण जेव्हा एखादी गोष्ट म्हणतो ना, एखाद्याने छान केली तेव्हा आपण त्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणतो? वेल डन म्हणतो. काय म्हणतो मित्र? वेल डन. किंवा एखादी गोष्ट आपल्याला आवडली आणि आपण त्यावेळेस आश्चर्यकारकपणे आपल्या तोंडातून शब्द कोणता निघतो? वाव. काय शब्द निघतो? वाव हा शब्द निघतो. किंवा एखाद्याला आपल्याला सदिच्छा द्यायच्यात, शुभेच्छा द्यायच्यात, तर त्यावेळेस आपण काय म्हणतो? हा थंब कशासाठी करतो आपण? ऑल the बेस्टसाठी वापरतो. कशासाठी वापरतो? All the best. तर अशा प्रकारची वाक्य आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलावे लागतात. समजा आपल्याला एखादी भावना आहे, पहा म्हणायचं आहे, पहा, तर ते वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये काय म्हणावं लागेल? लो म्हणावं लागेल. लो म्हणजेच मराठीमध्ये आपण पहा असं म्हणतो. किंवा बोलता बोलता आपण अर्थातच शब्द वापरतो. अर्थातच म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये जर म्हणायचं असेल तर ऑफकोर्स असा बोलतात. काय म्हणतात? ऑफकोर्स. किंवा तुम्ही गप्पा मारताय, बोलताय आणि बोलत असताना कोणी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, त्यावेळेस तुम्ही काय म्हणता? गप्प, गप्प बैस म्हणतो. त्यावेळेस इंग्लिशमध्ये ती जी भावना व्यक्त करायची तिला काय म्हणावं लागेल? मम. काय म्हणावं लागेल? मम असं म्हणावं लागेल. किंवा एखाद्याला उद्देशून आपल्याला बोलायचे अरे, तर आपल्याला काय म्हणावं लागेल? हाय म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? हाय म्हणावं लागेल. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला फार आवडली तर आपण म्हणतो मराठीमध्ये काय म्हणतो? उत्कृष्ट, अतिशय छान असं म्हणतो आपण, बरोबर आहे. तर मग इंग्लिशमध्ये काय म्हणावं लागेल मित्र? तर एक्सलंट म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? एक्सलंट, उत्कृष्ट, एक्सलंट. किंवा मगाशी आपण बघितलं की how beautiful मगाशी वापरलं, फक्त ब्युटिफुलही म्हणता येईल. एखादी गोष्ट आवडली किंवा एखादा सीन तुम्हाला आवडला, पिक्चर आवडलं किंवा एखादी वस्तू आवडली, त्यावेळेस आपल्याला फक्त ब्युटिफुल पण म्हणता येईल. आता हे ब्युटिफुल एकाच शब्दाचं वाक्य आहे का? तर यस, तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की एकाही शब्दाचं वाक्य असू शकतं. हा वर्ड पण आहे आणि हे सेंटेन्स पण आहे. तुम्हाला जे समजायचं ते समजा. Okay, next.
आता आपल्याला देवाचे आभार मानायचे आहेत. एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी झाली की तुमच्यासाठी चांगली झाली तर आपण म्हणतो thank God, माझं ते काम झालं, thank God I have done my work, है ना, की thank God he has done my work. म्हणजे आपण अशा प्रकारे देवाचे आभार मानतो. किंवा आपण एखाद्याला बोलताना म्हण-, एखाद्याला बोलताना बोलताना आपण म्हणतो हो असं उल्लेख करतो. हो म्हणजे ऐ ऐ अशा प्रकारचं इंग्लिशमध्ये वाक्य आपल्याला बोलावं लागतं. हां, ऐका, आता मी हे वाक्य मराठीत बोललो ऐका, तर इंग्लिशमध्ये काय म्हणावं लागेल? हार्क म्हणावं लागेल. हार्क, हार्क, हार्क अशा प्रकारचं वाक्य तुम्हाला या ठिकाणी म्हणावं लागणार आहे मित्र. आता ह्या ज्या तीन भावना आहेत, आहा, अह आणि अलास, या तिन्ही जवळपास सारख्याच भावना आहेत, परंतु कशा व्यक्त करायचा? जेव्हा आपण, आपण मॅच बघतोय भारत आणि पाकिस्तानचा आणि अचानक तुम्हाला इंडिया जिंकताना दिसतो, त्यावेळेस तुम्ही म्हणता आ India won, India has won आपण असं म्हणतो. किंवा आनंदाच्या भरामध्ये आपण अ म्हणतो, आनंदाच्या भरामध्ये आपण काय म्हणतो? अ, अशा प्रकारचे, अ, अ, शब्द आपण व्यक्त करत असतो, वाक्य आपण बोलत असतो. किंवा एखादी दुःखद गोष्ट आहे तर त्यावेळेस जे आपण ऐकतो त्यावेळेस आपल्या तोंडातून कोणती भावना येते? अलास. अलास म्हणजे अरे रे रे, अलास. दुःखद गोष्ट ज्यावेळेस आपल्याला, अ, व्यक्त करायची असते आपल्या भाषेमध्ये, शब्दामध्ये, तर आपण म्हणतो alas, it has happened very bad. Alas, alas म्हणजे, अ, व्हेरी बॅड, अशा प्रकारची भावना आपल्याला व्यक्त करायची असतो. किंवा एक तुम्ही रूममध्ये गप्पा मारताय आणि एखादा तुम्हाला परेशान करतोय तर त्यावेळेस आपल्याला त्याला रूममधून चालता हो म्हणायचं आहे, तर तुम्ही काय म्हणता? बायगॉन किंवा बिगॉन पण म्हणतात. बायगॉन आपण अशा एखाद्या एखाद्याला रागामध्ये बोलतो आणि त्याला हाकलून लावण्यासाठी आपण हा शब्द वापरतो. ईश्वर तुझे भले करो हे म्हणायचं आपल्याला, तर कसं कसं म्हणतो मग? गॉड ब्लेस you. ईश्वर तुझे भले करो, गॉड ब्लेस you. किंवा एखाद्याबद्दल आपल्याला आपुलकी दाखवायची तर आपण काय म्हणतो? डिअर मी, डिअर मी अशा प्रकारचा शब्द आपण वापरतो. किंवा आपल्याला शब्बास म्हणायचं एखाद्याला, बाबा एखादा प्लेअर फार चांग-, चांगला खेळला तर आपण त्याला काय म्हणतो? ब्रेव म्हणतो. Bravo, you played very well, bravo, अशा प्रकारची आपण त्याला शब्बासकी देत असतो. किंवा आनंद आपल्याला व्यक्त करायचा आहे, अं, म्हणजे आनंद आपल्याला अक्षरशः आपण ओरडायला लागलो तर ओरडताना कसं ओरडतो? हुर्रे करतो आपण. आता हा हुर्रे मराठी पण शब्द आहे, परंतु ॲक्च्युली हा इंग्लिशमध्ये शब्द आहे हुर्रे, अशा प्रकारचा आपण भावना व्यक्त करत असतो. आणि आनंद व्यक्त करण्यासाठी आपण काय दुसरा एक शब्द वापरतो, चिअर्स. कोणता शब्द वापरतो? चिअर्स. आजकाल हा चिअर्स वेगळ्याच अर्थाने आपण वापरतो, परंतु आनंद व्यक्त करण्यासाठी मित्र हो चिअर्स हा शब्द वापरलेला असतो.
एखादी गोष्ट आपल्याला झालं म्हणायची किंवा ठीक आहे म्हणायचं आहे, किंवा दोघांनी एखाद्या विषयानंतर विषयाला बोलून झाल्यानंतर दोघांचं एकमत झाल्यानंतर आपण काय म्हणतो? डन म्हणतो. काय म्हणतो? डन म्हणतो, ठीक आहे, झालं, अशा प्रकारचं. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला अचानक दिसले त्यावेळेस तुमच्या तोंडातून शब्द पडतो ओ. काय शब्द पडतो? ओ, अशा प्रकारचा शब्द आपण बोलतो. किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला थोडीशी शंका वाटते तर त्यावेळेस आपण करतो ए. काय बोलतो आपण? ए, अशा प्रकारचा शब्द वापरत असतो. एखाद्याला आपल्याला निरोप द्यायचा आहे तर त्यावेळेस आपण कोणता शब्द वापरतो? फेअरवेल. काय म्हणतो आपण? फेअरवेल, अशा प्रकारचा भावना व्यक्त करत असतो. या शब्दाने आपण भावना व्यक्त करत असतो. किंवा आपल्याला एखाद्याचं स्वागत करायचं आहे, तुम्ही या लागले आपण त्याचं स्वागत करतो तर आपण म्हणतो हेल. काय म्हणतो? हेल, म्हणजे आपलं स्वागत आहे. Hail oh hail my God म्हणजे देवा तुमचं स्वागत आहे. किंवा hail my best friend, hail my best friend माझ्या मित्राचं स्वागत आहे, अशा प्रकारचा शब्द आपण वापरत असतो. हार्क हा शब्द पण आपण सांगितलं की ऐकायला लावण्यासाठी आपण हार्क हा शब्द वापरतो. किंवा काय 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 हा शब्द आपण जसं मराठीत वापरतो ना तसं इंग्लिशमध्ये आपण व्हॉट. एखादी गोष्ट अविश्वसनीय तुम्ही ऐकली त्यावेळेस तुमच्या तोंडून शब्द निघतो व्हॉट, काय, अशा प्रकारचा शब्द आपण बोलत असतो इंग्लिशमध्ये. किंवा एखाद्याला तुमच्याकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे त्यासाठी काय वापरतो आपण? हे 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 अशा प्रकारचा शब्द आपण म्हणत असतो. आणि शांत व्हा, हिस्ट, शांत व्हा, बोलू नका, हिस्ट हिस्ट अशा प्रकारचा शब्द आपण इंग्लिशमध्ये वापरत असतो. तर मित्र हे सगळे जे आहेत हे काय आहेत? हे सगळे Exclamatory Sentences आहेत, वर्ड्स आहेत. तर इंग्लिश बोलत असताना हे सगळे आपल्याला वर्ड्स माहीत असणं, पाठ असणं गरजेचं आहे, तरच आपलं इंग्लिश बोलणं सोपं जाईल. कारण अशा शब्दाशिवाय आपण इंग्लिशमध्ये आपल्या इमोशन्स, भावना, आपला राग, अँगर आपण व्यक्त करू शकत नाही, किंवा आपलं जो आश्चर्य व्यक्त करायचं ते आपण व्यक्त करू शकत नाही. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला फार आवडली तर तुम्ही काय म्हणता? वंडरफुल म्हणता. काय म्हणता? वंडरफुल म्हणता. किंवा एखादी छान बातमी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही काय म्हणता? Good news. तुमच्या तोंडातून शब्द काय निघतात? गुड न्यूज, आवडीची बातमी आपल्याला नंतर. किंवा आपल्याला एखाद्याला धन्यवाद द्यायचे आहेत, त्यांना एखादं काम तुमचं जर छानसं केलं असेल तर आपण म्हणतो thanks म्हणतो. हे सगळ्यांना माहीत आहे, आपण कधी चुकत नाही, आपण नेहमी म्हणतो thanks. किंवा एखादी गोष्ट आपल्याला आवडली नाही तर त्यावेळेस आपण मराठीमध्ये पण असंच करतो, चकचक करतो मराठीमध्ये, पण इंग्लिशमध्ये टट टट करतात, टट टट.
अशा प्रकारचे शब्द आपण वापरत असतो. किंवा तुम्हाला किळस आणणारी एखादी गोष्ट दिसली तर तुम्ही उख अशा प्रकारचं शब्द इंग्लिशमध्ये आपल्या तोंडून बाहेर पडला पाहिजे. आणि आपल्याला एखादा आपला आवडता व्यक्ती आहे तर त्या आवडत्या व्यक्तीबद्दलच आपण काय शब्द वापरतो? ओ डिअर, अशा प्रकारचा ओ डिअर हा शब्द वापरता. किंवा राग तुम्हाला फार आलाय आणि तो राग तुम्ही कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करता? हेल. काय शब्द व्यक्त वापरता तुम्ही? हेल असा शब्द वापरता. आणि देवाचे आभार मानण्यासाठी thank God शब्द वापरता. किंवा एखादं काही पण वेड वेड्यासारखं बोलायला लागलंय आणि त्यावेळेस तुम्ही म्हणता काय, what a nonsense, what a nonsense, काय वेडेपणा आहे, काय वेड्यासारखं बोलतोय, what a nonsense, किती विचित्र बोलतोय तू, असा शब्द आपण वापरतोय इंग्लिशमध्ये. एखाद्याला ऐकायला लावायचं असेल तर लिसन, लिसन हा उद्गार आपण वापरतो. किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही, अरे देवा असं म्हणायचं, अरे देवा तर माय गॉड, ठीक आहे नाही, माय गॉड हा शब्द वापरतो. किंवा लवकर जर गोष्ट करायची असेल एखादी तर त्यासाठी हरी अप, हरी अप हा शब्द वापरतो. आणि जर समजा तुम्हाला म्हणायचं आहे की ती गोष्ट बोलायची तुझी हिंमत कशी झाली, हे वाक्य वापरायचे. ते बोलायची तुझी हिंमत कशी झाली, तर हे वाक्य इंग्लिशमध्ये बोलताना फार सोप्या पद्धतीने बोलायचं आहे. How dare you say that, how dare you say that हे वाक्य वापरतात. किंवा एखाद्याला म्हणायचं आहे अरे, तर हॅलो म्हणायचं, अरे हॅलो कसा आहेस, how are you, अरे हॅलो कसा आहेस, how are you असे शब्द वापरतात. किंवा अलास शब्द आपण सुरुवातीला वापरलेला आहे. अलास कधी वापरतात? जेव्हा एखादी दुःखद गोष्ट आपण ऐकतो त्यावेळेस आपण काय वापरतो, अरे रे असं आपण ज्यावेळेस म्हणतो ते इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं, अलास, अलास असं म्हणतात. किंवा एखाद्याला ऐकायला लावायचं असेल तर काय म्हणतो आपण, लिसन म्हणतो. किंवा स्वागत आहेसाठी काय वापरतो, welcome करतो आपण, काय म्हणतो, welcome. किंवा किती अपमानजनक आहे हे म्हणायचं तुम्हाला, किती अपमानजनक, तर how disgraceful, किती अपमानजनक, how disgraceful. किंवा किती हास्यास्पद, how absurd, how absurd असा शब्द वापरला पाहिजे. किंवा काय वेडेपणा आहे, what a nonsense, काय वेडेपणा आहे, what a nonsense. किती लाजीरवाणे, what a shame, किती लाजीरवाणे, what a shame. तर मित्र हो, मस्त कल्पना हा शब्द वापरायचा आपल्याला, तर काय म्हणावं लागेल, what an idea, what an idea. किती दुःखद असं म्हणायचं तर how tragic, किती दुःखद, how tragic. सावध, एखाद्याला आपल्याला म्हणायचं आहे की सावध राहा रे बाबा, तर बी वेअर, बी वेअर म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल, बी वेअर.
तुझी हिंमत कशी झाली, तर हे कसं म्हणावं लागेल? How dare you. तुझी हिंमत कशी झाली, how dare you, असे आपण व्यक्त करतो. किती गोड, how sweet. धन्यवाद, thank you. धन्यवाद, thank you. काय त्रास, what a bother. काय त्रास, what a bother. निषेध, आपल्याला असा निषेध करायचा तर आपण काय म्हणतो? शेम. शेम. तुम्ही जर संसदेमध्ये बघितलं असेल तर सगळे खासदार सेम सेम असं ओरडत असतात, म्हणजे निषेध करत असतात. स्तब्ध, आपल्याला असं स्तब्ध एखादी गोष्ट बघून आपण स्तब्ध होतो, आपल्याला काही सुचत नाही, त्यावेळेस आपल्या तोंडून काय शब्द निघतो? हुश असा शब्द निघतो. काय निघतो? हुश. तर मला मित्र तुम्हाला मला असं वाटतं की ह्या सगळ्या जे शब्द आहेत जवळपास सेवन्टी फाईव्ह सेंटेन्सेस आणि जवळपास सिक्स्टी फाईव्ह वर्ड्स मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. तर हे सगळे सेंटेन्सेस तुम्ही हा व्हिडिओ परत परत जर बघितला तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी काय होईल, इंग्लिश बोलायला सोपं जाईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.